प्रेक्षक हो नमस्कार. नवरात्रोत्सवाच्या तुम्हा सगळ्यांना मनापासून शुभेच्छा. जगत्वंबिके देवी रेणुके जगदंबिके जय सर्वमयी मातः भक्तानुग्रह कारिणी. हे अंबिके रेणुके जगज्जननी, सर्व शक्तींच्या मूळ स्वरूप, भक्तांवर सदैव कृपा करणारी माता, तुला नमस्कार असो. आदिशक्तीला वंदन करत विश्वधर्मी शिक्षण महर्षी, संत विचारांचे अनुयायी आणि विश्वशांतीचे उपासक विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराड सरांच्या संकल्पनेतून साकारलेल्या Vishwashanti Darshan या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. नवरात्रोत्सवाच्या या पावन काळामध्ये आपण महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठं त्याचा प्रवास करणार आहोत. आजचा आपला हा प्रवास नांदेड जिल्ह्यातील माहूरगडावर, जिथे वसलेली आहे जगदंबा रेणुका माता. माहूर हे देवीच्या साडेतीन शक्तिपीठांपैकी एक असून या पीठाची देवता रेणुका देवी आहे. हे पूर्ण शक्तिपीठ मानले जाते. भगवान परशुरामांची आई रेणुका मातेचे अधिष्ठान असलेले मातापूर म्हणजेच हे माहूरगड हे दुसरे शक्तिपीठ आहे. हे एक मूळ जागृत पीठ आहे आणि परशुरामांची माता म्हणूनही या रेणुका मातेला ओळखलं जातं. रेणुका देवी ही परशुरामांची माता आणि जमदग्नी ऋषींची पत्नी होती. एका पौराणिक कथेनुसार जमदग्नी ऋषींनी परशुरामाला आज्ञा केली की त्यानं मातेचा वध करावा. परशुरामानं आज्ञा पाळली आणि मातृभक्तीमुळे नंतर तिला पुनर्जन्म मिळाला. या कथेतूनच रेणुका माता त्याग, संयम आणि मातृत्वाचं प्रतीक ठरली. माहूरगडावरती रेणुका माता, दत्तात्रेय आणि परशुराम या तिघांची देखील मंदिरे आहेत. म्हणजेच मातृशक्ती, गुरुशक्ती आणि कर्मशक्ती इथे एकत्र वसलेली दिसते. त्यामुळेच या माहूरला मातापूर असं देखील म्हटलं गेलंय. याचबरोबर महाराष्ट्रातील अनेक परिवारांची ही देवी ही कुलदेवता आहे. देवीचे मंदिर हे तेराव्या शतकामध्ये देवगिरीच्या यादवकालीन राजाने बांधले असे म्हटले जाते. माहूरच्या या गडापासूनच जवळच रामगड हा किल्ला असून काही कोरीव कामे केलेल्या गुहा देखील आहेत. हे स्थान म्हणजे नांदेड जिल्ह्यामध्ये माहूर तालुक्यात आहे. माहूरगडावरच श्री दत्तात्रेयांचा जन्म झाला अशी भाविकांची श्रद्धा देखील आहे. तांदळा स्वरूपातल्या मुखाचीच माहूरला पूजा होते. परशुरामाला या डोंगरावर मातेचं दर्शन झालं म्हणून हे मातापूर.
शेजारच्या आंध्र प्रदेशामध्ये ऊर म्हणजे गाव, ते माऊर आणि पुढे ते माहूर झाले. या देवीला एकवीरा, यमाई, यल्लुमाई, यल्लम्मा अशा नानाविध नावांनी विविध प्रांतांमध्ये संबोधले जाते. ही देवी आदिशक्ती पार्वती देवीचे प्रकट रूप महाकाली म्हणून देखील पूजली जाते. रेणुका देवीला साऱ्या जगाची आई अर्थात जगदंबा मानतात. ओम श्री रेणुका देव्यै नमहा म्हणजेच संपूर्ण विश्वाची पालन करती असणारी, मातृरूपात रक्षण करणारी, दया सामर्थ्याची मूर्ती असणारी ही रेणुका माता. नवरात्रामध्ये हजारो भाविक गड चढून दर्शनाला येतात. आई रेणुका या जयघोषाने हा गड दुमदुमतो. माहूर मातेच्या पूजेमध्ये भक्तांना मातृप्रेमाची आणि सामर्थ्याची अनुभूती मिळते. रेणुका माता ही परशुरामांची जननी जगदंबा साऱ्या जगाची आई आहे आणि ती आपल्याला हेच शिकवते की आई ही पहिली गुरु आहे. आईच्या त्यागातून, ममतेतून आणि करुणेतूनच खरी शक्ती जन्माला येते. म्हणूनच माहूरची रेणुका माता आपल्याला जीवनामध्ये मातृभक्ती, करुणा, निस्वार्थ सेवा आणि हाच खरा धर्म आहे हे दाखवते. माहूरगडच्या रेणुका मातेचे हे रूप मनात साठवत आजच्या भागात इथेच थांबूयात. भेटूयात कथा साडेतीन शक्तिपीठांच्या या कार्यक्रमात पुढच्या भागात. नमस्कार.